करणाऱ्या मुलांना.
नमस्ते, मी आहे प्रगती. Pragati's kitchen and Recipes तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आहे होळी आणि होळीच्या निमित्ताने माझी पूर्ण फॅमिली इकडे आलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. तर आज आपण बनवतो आहे मस्त गरम गरमागरम भजे. सगळ्यांनी भजे खायला या आमच्याकडे. हे बघा, मी भज्यांचं चांगलं असं बॅटर मस्तपैकी तयार केलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि होळीच्या निमित्ताने आम्ही असे गरमागरम भजे करून खातो, पूर्ण फॅमिली एकत्र येतो, खूप छान वाटतं, मजा येते. हे बघा, भजे निघाले आहेत, या पटकन खायला गरम गरम भजे. आता मी भजे काढते. हा, दाखवते. असे मस्त बारीक बारीक भजे काढायचे, म्हणजे छान लागतात ते. आणि तुम्ही यांना टोमॅटो केचप किंवा दही सोबत कशाबरोबरही खाऊ शकता. तुम्हाला सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळी फॅमिली एकत्र आली की किती छान वाटतं. आम्ही अशाच प्रकारे होळी साजरी करतो, सगळी फॅमिली एकत्र येतो आणि मस्त गरमागरम भजे वगैरे असं काही बनवतो आणि सगळे मिळून खातो, मजा करतो, खूप छान वाटतं.
त्याच्यानंतर 27 28 29ला शिरपूर.
तुम्ही तुमच्याकडे होळी कशा पद्धतीने साजरी करता मला कमेंट करून नक्की सांगा.
लग्नाला जायचंय पहिले मावस भावाच्या.
बड़े.
बड़े नहीं, वो भजे.
भजिया. झाला का व्हिडिओ बनला का तुझा व्हिडिओ? मुंह मत फुला ज्यादा, आलू वड़े जैसा. लगेगा रे गेट. रील देखने को मिलेंगे रे भाई.
अंदर से.
हे प्लेट घे प्रगती, एका प्लेट घे.
बघ कुठे भेटतं का तुला? तुम्ही व्हिडिओ चालू केलाय का?
ते तिथे कुठे बाहेरच बसताय काय बाहेर?
हे बघा, अशा प्रकारे मस्त गरमागरम भजे बनवून आम्ही सगळे शेअर करतो, छान मजा वाटते असे उत्सव साजरे करायला. तुम्ही तुमच्याकडे होळी कशा प्रकारे साजरी करतात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.